धम्मसागर प्रबोधन संघ संचलित जेतवन बुद्ध विहार सातपूर कॉलनी या ठिकाणी येत्या बावीस जानेवारी रोजी रिपाई जिल्हा प्रमुख तथा उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या हस्ते बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना होणार असून त्याच अनुषंगाने परिसरातील सर्व समाज बांधवांनी आणि नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन जेतवन बुद्ध विहार सभासदातर्फे पत्रकार परिषदेत करण्यात आले. तत्पूर्वी पत्रकार बांधवांतर्फे बुद्धमूर्तीची आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात आली. दरम्यान पत्रकार परिषदेप्रसंगी मनोज अहिरे यांनी यावेळी पत्रकारांशी संवाद साधत संबंधित कार्यक्रमाबद्दल माहिती दिली.
अ, प्रकाशजी लोंढे साहेब, नानाजी लोंढे, दीक्षाताई लोंढे, अ, धीरजभाऊ शेळके, अ, उषाताई शेळके यांच्या माध्यमातून आपण इथं बावीस तारखेला अ, बुद्धमूर्ती स्थापनेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो संध्याकाळी चार वाजता आहे. अ, माझी सर्वांना विनंती आहे, शैक्षणिक, राजकीय पुढारी सर्वांना विनंती आहे की त्यांनी कार्यक्रमाला हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
ती बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली जायची. नंतर भालेसाहेबांच्या घरी जयंती साजरी व्हायची. त्याच्यानंतर <clears throat> प्रत्येकाच्या मनात असा विचार आला का आपल्याला स्वतःची जागा का नसावी. मग सर्व समाजाने एकत्र येऊन अनेक वेळा लढे देऊन ही जागा मिळवली आणि इथे बौद्ध विहाराची स्थापना केली. तर आम्ही बौद्ध विहाराची स्थापना सर्व समाजाची सुधारणा आणि सर्वांगीण उन्नती व्हावी यासाठी त्याचा उपयोग केला. त्यासाठी कुणीतरी रूपक पाहिजे. भगवान बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर तर होतेच, पण इतर समाजातील छत्रपती महा शिवाजी महाराज असो आणि आपली त्यांनी जे प्रयत्न केले समाजासाठी, उन्नतीसाठी, त्यांच्या उन्नतीला यश येण्यासाठी तुम्हीसुद्धा सर्वांनी प्रयत्न करावेत, एवढे बोलून मी.
पौर्णिमेच्या निमित्तानं कुठेच वंदना घ्यायला जागा नव्हती, त्या अनुषंगाने ह्या विहाराची स्थापना केली आणि थोड्याशा अल्प स्वरूपात का होईना परंतु त्यावेळेस चालू केलं आणि एकोणावीसशे सत्त्याण्णव चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव तर आज रोजीपर्यंत हा ह्या जेतवन बुद्ध विहाराची जे कष्ट घेतले या समाज बांधवांनी, सरकारचा एक नया पैसा न घेता ही जागा मिळून आणि या ठिकाणी जे हे भव्य दिव्य विहार आपल्याला दिसतं हे हे प्रत्येक समाजाच्या घटकातील प्रत्येकाचा याच्यात सहभाग आहे. आर्थिक म्हणा, शारीरिक म्हणा, सगळं सर्व श्रमदान यांनी या ठिकाणी मांडलेले. प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी या विहारासाठी कष्ट घेतलेले आहेत.
आणि बरेच कार्यक्रम या ठिकाणी होत असतात, प्रत्येक महापुरुषांच्या जयंत्या वगैरे सगळ्या. आणि ह्या ठिकाणी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला सांगतो, या ठिकाणी नाला जात होता, गुडघ्या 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 इतकं पाय जात होते, इतकं घन गलिच्छ वातावरण होतं या ठिकाणी, गलिच्छ जागा होती. परंतु त्या ठिकाणी हे पवित्र तथागत भगवान गौतम बौद्धांची स्थापना करून या ठिकाणी आम्ही त्याला पावित्र्य असं एक रूप दिलं. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी ह्या नामांतर दिनाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण ह्या विहाराची जी वीट रचली आणि जो आपण कार्यक्रम करत आलो, प्रत्येक कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत चांगला होत असतो. प्रत्येक समाजाच्या घटकाने खूप योगदान दिले, म्हणून त्या सर्वांचं प्रत्येक आमच्या या धम्मसागर प्रबोधन संघाच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी वंदन करतो. आज या ठिकाणी जेतवन बुद्ध विहाराच्या तथागत भगवान गौतम बुद्ध शाक्यमुनी बोधिसत्व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा प्रतिष्ठापना सोहळा या जेतवन बुद्ध विहारामध्ये येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. या निमित्तानं या बुद्धविहाराला चार ऑक्टोबर एकोणावीसशे शहाण्णव साली या बुद्धविहाराची आपण या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवली, त्याची स्थापना केली. त्यानंतर जवळजवळ दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे गेल्या पंचवीस सव्वीस वर्षामध्ये आपण हे बुद्धविहार पूर्ण केलं. या ठिकाणी ओसाड रान होतं, त्याच्यात आपण त्याचं नंदनवन फुलवलं आणि तदनंतर एक भव्य असं बुद्धविहार या ठिकाणी आपण स्थापन केलेलं आहे. या बुद्धविहारामध्ये सर्व समाजाच्या प्रत्येक घटकाचा सहभाग आहे, त्यांचं प्रत्येकाचं योगदान आहे, मोल आहे. आणि या विहाराला एक रूपक म्हणून एक बुद्धमूर्तीची आवश्यकता होती. ही बुद्धमूर्ती आम्हाला आमचे रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश प्रमुख व नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या आवडत्या लाडक्या नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक नानाजी लोंढे, आमचे महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे राज्य सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, त्याचप्रमाणे सातपूर प्रभाग समितीच्या माजी सभापती नगरसेविका सौ श्रीमती उषाताई अशोक शेळके, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ अशोक शेळके यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नाने या शेळके आणि लोंढे कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी भव्य अशी बुद्धमूर्ती त्यांनी आम्हाला या ठिकाणी मिळवून दिलेली आहे. त्यांनी.
याप्रसंगी दामोदर जगताप, सुरेश भवर, दिलीप काळे, भीमराव जगताप, बाजीराव पगारे, किरण साळवे, प्रवीण गायकवाड, मधुकर भाले, मधुकर कर्डक, अशोक वाघमारे, वसंत हिरे, नारायण मोरे, उत्तम संसारे, माधुरी भाले, जयवंतबाई लोखंडे, संजय जगताप, मनोज हिरे, धोंडीराम जगताप, छगन धिवरे यांसह धम्मसागर प्रबोधन संघ संचालित जेतवन बुद्ध विहाराचे सर्व धम्म उपासक उपासिका उपस्थित होते. मनोज अहिरे यांनी बोलताना सांगितले की या बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी रिपाई जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, महाराष्ट्र माथाडी सरचिटणीस दीपक नाना लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले. या योगदानामुळेच येत्या बावीस जानेवारी रोजी ज्या वेळेची सर्व सातपूरकर आतुरतेने वाट पाहत होते ती वेळ आली असल्याचे आणि सातपूरकरांचे स्वप्न पूर्ण होणार असल्याचे यावेळी ते म्हणाले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.